नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. भाजपच्या या नेत्याने दिला भाजपलाच घरचा आहेर. काय आहे संपूर्ण बातमी बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, बी जे पीच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी आज आपल्या मनातले काय आहे ते बोलून टाकले आहे. माझ्यावर अन्याय झाला आहे असे त्यांनी सांगितले आहे. आता आपण बघतोय तीन पक्ष एकत्र येऊन माझ्यावर अन्याय झालेला आहे. तीन पक्ष एकत्र आल्याने मला बाजूला सरकवण्यात आले. गेली सहा वर्ष झालं मला वनवास आहे. निवडणूक तोंडावर आले की मला बाजूला केलं जातं, असे घणाघात वक्तव्य त्यांनी केलं आहे. विधानसभा राज्यसभा निवडणुकीत माझं नाव समोर आणले आणतात आणि ऐन वेळेस बाजूला काढून टाकतात. असा अन्याय कधी संपणार आहात, असे त्यांनी वादग्रस्त विधान समोर आणले आहे. आता पंकजा मुंडे बीजेपीला सोडतील का, असा पक्ष निर्माण झालाय. तुम्हाला काय वाटतंय, bhajap आपले नवीन प्रवेश प्रवेश करून जुन्या नेत्यांना अन्याय करत आहे का? कमेंटमध्ये कळवा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटकरिता आपण या चॅनलवर व्हिडिओ आणत असतो व सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर तुमच्यासोबत.